पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंबवडे या मूळ गावी भव्य धम्मदीक्षा समारंभाचे आयोजन 2 ऑक्टोबर 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा मंडणगड, सर्व ग्राम शाखा, समता सैनिक दल मंडणगड यांच्या वतीनं अशोक विजयादशमी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने 2 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंबवडे या मूळगावी भव्य धम्मदीक्षा समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. धम्मदीक्षा व देसना भंते सुमेध बोधी, राष्ट्रीय महासचिव, भिक्खू संघ चैत्यभूमी दादर, अनंत सावंत, सचिव, संस्कार विभाग, महाराष्ट्र राज्य, जिल्हा अध्यक्ष रत्नागिरी या मान्यवरांची प्रमुख अतिथी व मार्गदर्शन लाभणार आहे. या निमित्ताने आयोजित स्वागत समारंभाचे अध्यक्षस्थान मंडणगड तालुका अध्यक्ष हर्षद जाधव भूषवणार आहेत. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष नरेंद्र सपकाळ असणार आहेत. त्याचबरोबर प्रमोद सपकाळ, शरद धोत्रे, प्रास्ताविक शैलेश पवार करणार आहेत. आभार प्रफुल्ल खैरे मानणार आहेत. बरोबर अमोल सकपाळ व सूत्रसंचलन अल्पेश सकपाळ करणार आहेत. या समारंभाला बहुसंख्य धम्मबांधवांनी उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन करण्यात आले आहे.